नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींच्यांनी प्रार्थना. तर आज अक्षय तृतीया, अक्षय तृतीयाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज सकाळीच उठून देवपूजा, घरातील साफसफाई, उंबरा लेपन, रांगोळी सगळं आवरून झालं आहे आज. तर हे बघा, खूप छान झालं आहे लेपन पण आणि रांगोळी काढली का खूप सुंदर वाटतंय मस्त. आता हे बाकी सगळं आवरलं आहे. आम्ही थोड्या पुरणपोळ्यांची पुरणपोळ्या केल्या आणि पुरणपोळ्यांसाठी ना मस्त डाळ टाकली होती मी आणि पुरणपोळ्यांना सुरुवात केली आहे. डाळ वगैरे झाली शिजवून, सार झाला, भात झाला आणि भज्याचं पीठ पण भिजवून ठेवलं आहे. आणि आमचं आहे ना दरवेळेस काय होतं, सण असला की मिस्टर घरी राहतील, मुलं घरी नसतात, मुलं घरी असले की मिस्टर नसतात, असं होतं. तर आज दोघं पण आहे ना घरी होते, अमित आणि दिदी. आणि मिस्टरांचा टिफिन द्यायचा होता साडेनऊ वाजेपर्यंत, तर मग बाकीचं हे देवपूजेचं सडा रांगोळी करता करता बराचसा वेळ निघून गेला आणि देवपूजा करायला पण बराच वेळ लागला. आणि त्यानंतर मग मी काय केलं, मिस्टरांचा टिफिन आधी बनवून दिला आणि साडेनऊ वाजेपर्यंत आपलं आवरतच नाही, कारण पुरणचा भरपूर वेळ लागतो, एक दीड तास तरी लागून जातो. आणि टिफिन कसं इथं बस आली मधली म बस आली का लगेच टिफिन भरूनच ठेवायला लागतो, बसमध्ये टिफिन द्यायचा असतो. मग म्हटलं आधी त्यांना भाजी पोळी बनवून दिली मी आणि त्यानंतर मग डाळ टाकून आणि मग पुरणपोळ्यांना सुरुवात केली आहे. हे बघा, या लोकवन गव्हाच्या पोळ्या आहे. लोकवन गव्हाच्या पुरणपोळ्या मांडे एकदम इतके सुंदर आणि खूप छान येतात आणि तुटत नाही आणि काहीच नाही. त्या गव्हाला आहे ना वाक जास्त असतो. आपले रोज रेग्युलर खायला आहे ना ही गव्हाच्या पोळ्या थोड्या कडक येतात, पण जर असे मांडे पुरणपोळ्या करायच्या राहिल्या तर लोकवन गव्हाच्याच खूप छान येतात. आणि मुलांनाही ना या असे खरपूस मस्त तूप टाकून आणि भाजल्या का पोळ्या खूप आवडतात. आणि तूप कसं गावठीच तूप टाकते मी. आणि इथं आहे ना हापूस आंबे नाही लाल बाग आंबे आणले होते, खूप छान भेटले ते पण दीडशे रुपये किलोनी. तर मग म्हटलं ते आंब्यांचा पण रस करून घेऊ आता. आणि आंब्यांचा रस आहे ना खूप छान झाला आहे, मस्त लाल कलर आला आहे रसाचा पण. आणि जास्त गोड काही नव्हता, थोडी साखर टाकूनच बनवला होता. आणि त्यानंतर मी आता कांद्याची भजे बनवते. घरात आहे ना कांद्याचे भजे सगळ्यांना खूप आवडतात. कांद्याचे भजे म्हटले का सगळे म्हणजे असं एकदम आवडीने खातात. आणि हे तो याचे बटाट्याचे भजे बनवले की ते काही जास्त काही कोणाला आवडत नाही, पण मी कांद्याचेच मस्त पीठ कमी आणि थोडा कांदा जास्त असं उभा बारीक चिरून घेतला आहे मी कांदा, आणि मस्त कांद्याचे भजे बनवते आता. आणि ह्या कुरड्या ज्या आहे ना त्या दोन वर्षाच्या कुरड्या आहे, मी घरीच बनवते कुरड्या पण. घरी दोन वर्षातून एकदा कुरड्या बनवल्या की दोन वर्ष बरोबर पुरतात. आणि त्या पण इतक्या पांढऱ्या शुभ्र आहे ना त्या कुरड्या, दोन वर्ष झाले पण असं वाटतं आत्ताच केल्या आहे. इथं आहे ना म्हणजे आमच्या पाण्याचंच काय माहिती काय बदल आहे का काय ना, खूप सफेद कुरड्या येतात ह्या आणि मस्त येतात त्या. काही दरवर्षी करायला आणि एवढा वेळ पण नसतो हे कुरड्या वगैरे करायला. आणि बघा आज सणाचं आहे ना, असं सण जर राहिला ना तर दुकानात गिऱ्हाईक पण एक सा एका मागून एक चालू राहतं, काही ना काही कोणी ना कोणी किरकोळ असं छोटं मोठं गिऱ्हाईक चालू असतं. मग काय करायचं, गॅस बारीक करायचा आणि दुकानात जायचं, परत दुकानात कस्टमर बघायचं, परत घरी यायचं. असं दरवेळेसच माझ्यासोबतच असं होतं. आणि असं होतच नाही की स्वयंपाकाला लागली आणि दुकानात गेली नाही, असं होतच नाही. कस्टमर लगेच आलं की मग ते पण एवढ्या लांबून येतात, मग ते असं नाही म्हणायला पण चांगलं नाही वाटत. मग त्यांचं जे काही काम आहे ते यथा जाता करायचं आणि त्यानंतर घरी आलं का मस्त आपलं परत बाकीचं आवरायचं. आणि त्यानंतर मग आता आमचं सगळं झालं आहे, आता इथं आवरलंच आहे आता. आणि मग कुरडाया वगैरे सगळ्या तळून झाले, भजे पण काढले. आता पहिले काय घरामध्ये ना सणाच्या दिवशी असं काही केलं की गोडाधोडाचं असं मस्त पुरण, नुसतं पुरण जरी शिजवलं तरी इतका मस्त असा वास येतो आणि तेव्हाच सण सणासारखे वाटतात.
आणि काही का होईना आपण आहे ना जास्त नाही पण असं थोडी का होईना डाळ टाकून असं देवापुरतं नैवेद्य, आणि एक कप जरी डाळ टाकली तरी बरेचशी एक नैवेद्य पण होतो आणि एक दोन पोळ्या पण होतात. आणि कोणताच सण असा जाऊ द्यायचा नाही की आपण काहीच करायचं नाही, काही ना काही गोडधोड सणाला नक्की करत जा, कारण वर्षभरातून एकदाच तो सण येतो. आणि आपण कसं बाकी इतर वेळेस भरपूर करतो खातो, पण हे सणाच्या दिवसाचा हा स्वयंपाक आपण काही परत परत करत नाही आणि सणाच्याच दिवशी केलेलं त्याचा तो आनंद वेगळाच असतो. त्यामुळे मी तर असं कोणताच सण माझा असा जात नाही की मी सणाला काही केलं नाही म्हणून. किती धावपळ राहू दे, काही राहू दे, किती कामाची फजिती राहिली तरी मी थोडी का होईना डाळ टाकते आणि नैवेद्य बनवते. आणि आपल्यांना पण थोडंफार घरामध्ये केलं का मग ते थोडं बरं वाटतं मस्त. आणि त्यानंतर मग आम्ही मग सगळा स्वयंपाक झाल्यानंतर स्वामींना ताट दिलं. आमच्या घरात असं आहे ना, प्रत्येक बऱ्याच दिवसापासून सकाळ संध्याकाळ स्वामींना ताट, देवाजवळ ताट ठेवायचं आणि स्वामींना नैवेद्य दिल्यानंतरच आपण जेवण करतो. हे पहिल्यापासूनच आहे. संध्याकाळ सकाळ पण ताट देतो आम्ही. एकदम मस्त आहे बघा ताट बनवलं आहे आम्ही आता.